रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जरांगे यांच्या खुनाचं कट धादांत खोटा, धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ ओबीसी समाजाचा निषेध आंदोलन. ओबीसी नेते धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्यासह अनेक ओबीसी नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी युती केल्याने शरद पवार यांच्या राजकीय सत्तेला धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. त्यानंतर शरद पवार यांनी मनोज जरांगे यांना पुढे करून ओबीसी नेत्यांचे राजकीय अस्तित्व संपवण्याचा आणि त्यांचे चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले खून कट संबंधित आरोप धादांत खोटे असल्याचे सांगून पाथर्डी येथे ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी जरांगे यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. यावेळी उपस्थितांनी धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेचा दुधाने अभिषेक केला आणि धनंजय मुंडे आगे बढो अशा घोषणा दिल्या.